विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी राज्यशास्त्रामधील पहिला धडा महायुद्धोत्तर राजकीय घडामोडी याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यातील पहिलं विधान आहे, स्वतंत्र व सार्वभौम देशांची मिळून निर्माण होणारी व्यवस्था. आपल्याला चार पर्याय दिले आहेत. एक अराजकीय व्यवस्था, ब आंतरराष्ट्रीय व्यवस्था, क सामाजिक व्यवस्था आणि ड यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय व्यवस्था, म्हणजेच पर्याय ब हे उत्तर बरोबर आहे. दुसरा उपप्रश्न आहे, राष्ट्रसंघाची मुख्य जबाबदारी. या ठिकाणी राष्ट्रसंघाची मुख्य जबाबदारी काय आहे ते आपल्याला पर्यायातून निवडायचं आहे. अ पर्याय आहे युद्ध टाळणे, ब पर्याय आहे वसाहतीचे स्वातंत्र्य, क पर्याय आहे राष्ट्राची अर्थव्यवस्था सावरणे आणि ड पर्याय आहे निशस्त्रीकरण करणे. तर यापैकी राष्ट्रसंघाची मुख्य जबाबदारी युद्ध टाळणे ही असते, त्यामुळे आपण पर्याय अ युद्ध टाळणे हे उत्तर लिहिलेलं आहे. शीतयुद्ध टिंबटिंब या घटनेमुळे संपले. शीतयुद्ध संपण्याचे जे कारण होतं ते आपल्याला या चार पर्यायांमधून निवडायचं आहे. पहिला आहे संयुक्त राष्ट्राची स्थापना, ब सोव्हिएत रशियाचे विघटन, क लष्करी संघटनांची निर्मिती आणि ड क्युबाचा संघर्ष. तर यापैकी ब पर्याय म्हणजेच सोव्हिएत रशियाचे विघटन हा पर्याय बरोबर आहे. सोव्हिएत रशियाचं विघटन झालं आणि त्या घटनेमुळं शीतयुद्ध समाप्त झालं होतं, त्यामुळे आपण पर्याय ब या ठिकाणी उत्तर म्हणून लिहिलेला आहे. दुसरा पाहूया, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. या ठिकाणी आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, ती चूक आहेत की बरोबर आहेत हे सुरुवातीला सांगायचं आहे आणि त्यानंतर त्यामागचं कारण आपल्याला स्पष्ट करायचं आहे. यातील पहिला उपप्रश्न आहे, पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघाची निर्मिती झाली. तर याचं उत्तर पाहूया. हे विधान बरोबर आहे, पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघाची निर्मिती झाली होती. आता याचं कारण आपण देऊया. एक, पहिल्या महायुद्धाने जगाची मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झाली होती. दोन, अशा प्रकारचे युद्ध पुन्हा होऊ नये यासाठी काहीतरी उपाययोजना करायला हवी असे सर्व राष्ट्रांना वाटू लागले. आणि तिसरं कारण आहे, आंतरराष्ट्रीय समस्या सोडवण्यासाठी व वाटाघाटी करून युद्ध टाळण्यासाठी एक व्यासपीठ असावे या विचारातून पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ या आंतरराष्ट्रीय संघटनेची निर्मिती झाली. अशा पद्धतीने विधान बरोबर आहे आणि त्यामागची कारणं आपण उत्तरामध्ये स्पष्ट केलेली आहेत.
आहे, शीतयुद्धामुळे जगाचे एकध्रुवीकरण झाले. हे विधान चूक आहे. शीतयुद्धामुळे जगाचे एकध्रुवीकरण झालेले नव्हते आणि हे विधान का चूक आहे याचं कारण आपण देऊया. एकध्रुवीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रे एका गटात येणे. शीतयुद्धामुळे जगातील बहुतेक राष्ट्रे दोन महासत्तांच्या गटात सामील झाली होती. राष्ट्रांची अशी दोन गटात विभागणी होणे याला द्विध्रुवीकरण असे म्हणतात. म्हणून शीतयुद्धामुळे जगाचे एकध्रुवीकरण नव्हे तर द्विध्रुवीकरण झाले होते. अशा पद्धतीने शीतयुद्धाचे परिणाम म्हणून जगाचं एकध्रुवीकरण झालं हे विधान चूक आहे आणि त्याची कारणं आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे स्पष्ट केलेले आहेत. आहे, मिखाईल गोर्बाचेव यांच्या धोरणामुळे लोकशाहीकरणाला चालना मिळाली. तर हे विधान बरोबर आहे आणि त्याची कारणं पाहूया. 1, सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष मिखाईल गोर्बाचेव यांनी पेरेस्त्रोइका व ग्लासनोस्त म्हणजेच खुलेपणा ही धोरणे अंमलात आणली. या धोरणामुळे शासनाचे प्रसारमाध्यमांवरील नियंत्रण कमी होऊन राजकीय व आर्थिक क्षेत्रात पुनर्रचना करण्यात आली. याचा परिणाम म्हणजे हुकुमशाही नियंत्रणात आली, त्यामुळे लोकशाहीकरणाला चालना मिळाली. अशा पद्धतीने मिखाईल गोर्बाचेव यांच्या धोरणामुळे लोकशाहीकरणाला चालना मिळाली हे विधान बरोबर असून त्याची काय कारणं आहेत हे आपण या ठिकाणी उत्तरामध्ये स्पष्ट केलेलं आहे. तिसरा आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. या ठिकाणी आपल्याला काही संकल्पना दिलेल्या आहेत, त्या संकल्पनांचा अर्थ आपल्याला इथे स्पष्ट करायचा आहे. त्यापैकी पहिली संकल्पना आहे शीतयुद्ध. तर पाहूया शीतयुद्ध म्हणजे काय. तर त्यातला पहिला मुद्दा आहे, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका व सोव्हिएत रशिया ही दोन राष्ट्रे आपला प्रभाव वाढवण्याच्या प्रयत्नात एकमेकांची स्पर्धक बनली. 2, या दोन राष्ट्रात उघडपणे युद्ध झाले नाही, परंतु युद्धाचा भडका उडेल असे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. आणि 3, दोन महासत्तांमधील संघर्ष, सत्ता स्पर्धा, शस्त्र स्पर्धा, शहकाटशह यामुळे जगाला युद्धाला पूरक वातावरण निर्माण झाले. या युद्ध सदृश परिस्थितीलाच शीतयुद्ध असे म्हटले आहे. म्हणजे दोन मोठ्या राष्ट्रांमध्ये उघडपणे युद्ध न होता लपून छपून सत्ता संघर्ष जो चालू होता त्याला शीतयुद्ध असं म्हटलेलं आहे. आणि त्या संदर्भात या तीन मुद्द्यांमध्ये आपण व्यवस्थितपणे इथे माहिती दिलेली आहे.
दुसरी संकल्पना आहे अलिप्ततावाद. या संकल्पनेला आपल्याला आता इथे स्पष्ट करायचं आहे. तर पाहूया. पहिला मुद्दा आहे, दुसऱ्या महायुद्धानंतर सुरू झालेल्या शीतयुद्धाने जगाची विभागणी दोन महासत्तांच्या गटात झाली. जगात असेही काही देश होते की ज्यांना या कोणत्याच गटात सामील व्हायचे नव्हते. या राष्ट्रांनी या महासत्तांच्या स्पर्धेपासून अलिप्त राहून आपले परराष्ट्रीय धोरण आखण्याचे ठरवले. या धोरणालाच अलिप्ततावाद असे म्हणतात. परंतु अलिप्तता म्हणजे इतर राष्ट्रांपासून अलग किंवा तटस्थता नव्हे, तर महासत्तांच्या गटांपासून अलिप्त होय. अशा पद्धतीने अलिप्ततावाद म्हणजे नेमका काय आणि कोणत्या पार्श्वभूमीवर तो उदयास आला ते आपण या उत्तरामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पण आहे परस्परावलंबन. याच्या संदर्भातील महत्त्वाचे मुद्दे पाहूया. एक, जगातील प्रत्येक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्रावर कोणत्या ना कोणत्या कारणासाठी अवलंबून असते, यालाच परस्परावलंबन असे म्हणतात. दोन, गरीब राष्ट्रांना विकसित देशांवर अवलंबून राहावेच लागते. तीन, तसेच श्रीमंत राष्ट्रांनाही आपले उत्पादन विकण्यासाठी छोट्या व गरीब राष्ट्रांवर अवलंबून राहावेच लागते. आणि चार, कोणतेच राष्ट्र हे स्वयंपूर्ण असू शकत नाही, म्हणूनच परस्परावलंबन हे आजच्या आंतरराष्ट्रीय व्यवस्थेचे व्यवच्छेदक वैशिष्ट्य बनलेले आहे. अशा पद्धतीने परस्परावलंबन ही संकल्पना राष्ट्राराष्ट्रांच्या दरम्यान कशी आहे हे आपण इथे व्यवस्थितपणे मुद्द्यांमध्ये मांडलेलं आहे. नंतर चौथी संकल्पना आहे द्विध्रुवीकरण. यातला पहिला मुद्दा आहे, दुसऱ्या महायुद्धानंतर अण्वस्त्र निर्मिती करून आणि लष्करी सामर्थ्य वाढवून सोव्हिएत रशिया महासत्ता बनले. अमेरिका आधीच महासत्ता बनली होती. या दोन महासत्तांच्या गटात जगातील राष्ट्रांची विभागणी झाली. या विभागणीलाच द्विध्रुवीकरण असे म्हणतात. या द्विध्रुवीकरणामुळे जगात शीतयुद्धाला सुरुवात होऊन तणावाची क्षेत्रे व्यापक बनली. अशा पद्धतीने अमेरिका व रशिया या दोन सत्तांमध्ये जगातील अनेक राष्ट्रे विभागली गेली होती आणि यावरूनच द्विध्रुवीकरण ही संकल्पना आली. शीतयुद्धाला सुरुवात या द्विध्रुवीकरणामुळेच झाली होती. अशा पद्धतीने द्विध्रुवीकरण ही संकल्पना आपण इथे स्पष्ट केलेली आहे. पाचवी संकल्पना आहे जागतिकीकरण. त्यातला पहिला मुद्दा आहे, सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर राष्ट्राराष्ट्रांमधील व्यापार व आर्थिक संबंध यात खुलेपणा आला.
भांडवल, श्रम, बाजारपेठा आणि लोकांचे विचार, कल्पना यांचा मुक्त संचार सुरू झाला. माहिती तंत्रज्ञानातील क्रांतीमुळे जगातील घटना व घडामोडी एकमेकांना कळू लागल्या. आणि 4, देशांच्या सीमारेषा पुसल्या जाऊ लागल्या व जग हीच एक मोठी बाजारपेठ बनली. या सर्व प्रक्रियेला जागतिकीकरण असे म्हणतात. अशा पद्धतीने जगातील सर्व राष्ट्रे ही एकत्र आली, एकमेकाच्या जवळ आली, त्यांच्यामध्ये व्यापार, आर्थिक संबंध हे सगळं अतिशय जवळ आलं आणि त्यातूनच जागतिकीकरण ही एक संकल्पना उदयास आली. संपूर्ण जग ही एकत्रपणे एकच मोठी बाजारपेठ आहे असं या जागतिकीकरणामध्ये दिसून आलं. यालाच जागतिकीकरण असं म्हणतात. ही संकल्पना आपण या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, पहिले महायुद्ध व दुसरे महायुद्ध यांच्यात पुढील मुद्द्यांच्या आधारे तुलना करा. या ठिकाणी आपल्याला पहिलं महायुद्ध व दुसरं महायुद्ध यांच्यात तुलना करायची आहे आणि तुलना कशावर करायची आहे याचे मुद्दे आपल्याला दिलेले आहे. पहिला मुद्दा दिलेला आहे कालखंड. तर पहिल्या महायुद्धाचा कालखंड आहे इसवी सन 1914 ते इसवी सन 1918 आणि दुसऱ्या महायुद्धाचा कालखंड आहे इसवी सन 1939 ते इसवी सन 1945. आता दुसरा जो तुलनेचा मुद्दा दिलेला आहे तो आहे सहभागी राष्ट्रे. या ठिकाणी आपल्याला पहिल्या महायुद्धामध्ये England, France, Soviet Russia, Italy आणि अमेरिका हा एक गट होता आणि यांच्या विरुद्ध जर्मनी, ऑस्ट्रेलिया, हंगेरी, ऑटोमन साम्राज्य आणि बल्गेरिया हे त्यांच्या विरुद्ध असलेले देश होते. अशा प्रकारे एवढी राष्ट्र पहिल्या महायुद्धात सहभागी होती. दुसऱ्या महायुद्धामध्ये कोण कोण सहभागी होतं पाहूया. England, France, Australia, Canada, New Zealand, Bharat, Soviet Russia, America, चीन एवढे सगळे देश एका बाजूला आणि यांच्या विरुद्ध जर्मनी, जपान व इटली हे तीन देश होते. अशा पद्धतीने पहिले महायुद्ध व दुसरे महायुद्ध याचे दोन मुद्दे, कालखंड व सहभागी राष्ट्रे यांच्या आधारे आपण इथे तुलना केलेली आहे. उर्वरित दोन मुद्द्यांच्या आधारे तुलना आता आपण पुढील स्लाइडमध्ये करूया. तिसरा मुद्दा जो आहे तुलनेचा तो दिलेला आहे परिणाम राजकीय व आर्थिक. पहिल्या महायुद्धाचे तिसरा मुद्दा जो दिलेला आहे तो आहे परिणाम राजकीय व आर्थिक. या ठिकाणी पहिल्या महायुद्धाचे राजकीय व आर्थिक परिणाम काय झाले आणि दुसऱ्या महायुद्धाचे राजकीय व आर्थिक परिणाम काय झाले हे आपल्याला पाहायचं आहे. तर पहिल्या महायुद्धामधील आर्थिक परिणाम पाहूया. जीवित व वित्त हानी मोठ्या प्रमाणावर झाली.
2, सहभागी राष्ट्रांचे आर्थिक नुकसान झाले. 3, संपूर्ण जगाला झळ बसली. आणि 4, विजेत्या व पराभूत अर्थव्यवस्था कोसळल्या. म्हणजे विजेती राष्ट्र आणि पराभूत राष्ट्र या दोन्ही राष्ट्रांचं मोठ्या प्रमाणावर इथे नुकसान झालं होतं. राजकीय परिणाम पाहूया. पूर्वीची साम्राज्य नष्ट झाली, जगात नवी राष्ट्रे अस्तित्वात आली आणि वसाहतीत स्वातंत्र्य चळवळींना प्रारंभ झाला. यानंतर दुसऱ्या महायुद्धाचे परिणाम पाहूया. पहिल्यांदा आर्थिक परिणाम. पहिल्या महायुद्धाच्या तुलनेत अधिक संहार झाला. दुसरं, आर्थिक नुकसान अधिक झालं. तिसरं, महागाई, टंचाई यामुळे लोकांच्या हाल अपेष्टा वाढल्या. आणि राजकीय परिणामांमध्ये आशिया आफ्रिका खंडातील वसाहती स्वतंत्र झाल्या. आणि 2, जगात शीतयुद्धाला प्रारंभ झाला. अशा पद्धतीने राजकीय व आर्थिक परिणाम दोन्ही युद्धांचे कसे झाले याची तुलना आपण या ठिकाणी केलेली आहे. यानंतर चौथा तुलनेचा मुद्दा आपल्याला दिलेला आहे, युद्धोत्तर स्थापन झालेल्या आंतरराष्ट्रीय संघटना. युद्ध संपल्यानंतर कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन झाल्या त्यांची माहिती आपल्याला द्यायची आहे. तर पहिलं महायुद्ध संपल्यानंतर राष्ट्रसंघ नावाची आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन झाली होती. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर संयुक्त राष्ट्र संघटना, तिलाच युनो असंही म्हणतात, ही स्थापन झाली. त्यानंतर नाटो लष्करी संघटना स्थापन झाली. त्याचबरोबर वॉर्सा करार ही लष्करी संघटना सुद्धा दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झालेली होती. अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण पहिले महायुद्ध व दुसरे महायुद्ध यांची तुलना करून महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. दुसरा प्रश्न आहे, शीतयुद्धाची अखेर होण्यास कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या? शीतयुद्ध कशामुळे संपलं, त्याची कारणं काय होती संपण्याची, यावर आधारित उत्तर आपल्याला इथे लिहायचं आहे. शीतयुद्धाची अखेर होण्यास पुढील गोष्टी कारणीभूत ठरल्या. यात पहिला मुद्दा आहे, सोव्हिएत रशियाने आर्थिक खुलेपणाचे धोरण स्वीकारल्यामुळे अर्थव्यवस्थेवरील नियंत्रण शिथिल झाले. दुसरा मुद्दा, गोर्बाचेव यांनी पेरेस्त्रोइका व ग्लासनोस्त ही धोरणे अंमलात आणल्यामुळे प्रसार माध्यमावरील नियंत्रण कमी झाले. त्यामुळे राजकीय व आर्थिक क्षेत्रात बदल होऊन लोकशाहीकरणाला चालना मिळाली. तिसरा मुद्दा आहे, सोव्हिएत रशियाच्या प्रभावाखालील पूर्व युरोपीय राष्ट्रांनी भांडवलशाही व लोकशाही मार्गांचा स्वीकार केल्यामुळे तेथील राजवटी बदलल्या. आणि चौथा शेवटचा मुद्दा आहे, सोव्हिएत रशियाचे विघटन झाल्यामुळे अनेक नवी राष्ट्रे उदयास आली. अशा प्रकारे या चार मुद्द्यांमुळे शीतयुद्धाची अखेर झाली. अशा पद्धतीने आपण इथे व्यवस्थितपणे कारणीभूत ठरलेल्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत.
तिसरा उपप्रश्न आहे, शीतयुद्धाच्या समाप्तीनंतर जागतिक राजकारणात कोणते महत्त्वाचे बदल घडून आले? 20व्या शतकाच्या अखेरीस संपलेल्या शीतयुद्धामुळे जागतिक राजकारणात पुढील बदल घडून आले. यातील पहिला बदल आहे, सोव्हिएत रशियाचे विघटन झाल्याने त्याचे सामर्थ्य कमी होऊन जागतिक राजकारणात अमेरिका हीच एकमेव महासत्ता उरली. दुसरं, राष्ट्राराष्ट्रांमधील व्यापार व आर्थिक संबंध वाढण्यास अनुकूल वातावरण निर्माण झाल्यामुळे व्यापारी संबंधांना प्राधान्य मिळाले. तिसरं, युद्धोत्तर काळात स्थापन झालेल्या संयुक्त राष्ट्रांना जागतिक शांतता व सुरक्षितता टिकवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागत आहेत. आणि चौथं, पर्यावरण रक्षण, मानवी हक्कांची जोपासना, स्त्री पुरुष समानता, नैसर्गिक आपत्तींचा सामना या बाबींना जागतिक महत्त्व प्राप्त झाले. अशा पद्धतीने शीतयुद्धाच्या समाप्तीनंतर जागतिक राजकारणात कोणकोणते महत्त्वाचे बदल घडून आले ते आपण या ठिकाणी मुद्देसूदपणे लिहिलेलं आहे.